आजरा तालुक्यातील गांधीनगरमधील रस्ता व कचरा डेपो घेतो आहे सर्वसामान्यांचा बळी. आजरा तालुक्यातील गांधीनगरमधील रस्ता व कचरा डेपो सध्या स्थितीला गांधीनगर रहिवासी आणि ग्रामीण रुग्णालयात आलेल्या रुग्णांचा जीवाशी खेळत असल्याचं चित्र आहे. सदरचा हा रस्ता आजरा ग्रामीण रुग्णालयात ते शणकेश्वर बांदा हायवे यास जोडणारा रस्ता असून या रस्त्याचा वापर रुग्णवाहिका तसेच क्रीडा संकुलचा वापर करणारे खेळाडू, मध्यम जलप्रकल्प चित्री धरणावर जाणारे पर्यटक तसेच एरंडोल, पोळगाव, खनापूर, विटे, लाटगाव इत्यादी गावात जोडणारा हा रस्ता आहे. अवघ्या 1.5 किलोमीटर लांबीच्या या रस्त्याचं काम गेली 18 वर्ष झाली होत नसून या रस्त्याचे काम 3 टप्प्यात केलं गेलं आहे. त्यातील हा शेवटचा टप्पा म्हणजे गांधीनगर नाल्यापासून रुग्णालयापर्यंतचा रस्ता अजूनही रखडलेला आहे. या रस्त्याची माहिती घेतली असता हा रस्ता नगरपंचायतचा की PWD या वादात रखडला गेला आहे असं चित्र दिसतं. पण या रस्त्यावरच्या धुळीचं साम्राज्याने मात्र गांधीनगर रहिवासी यांची झोप उडवली आहे. प्रत्येक घरामध्ये धूळच धूळ असं वातावरण आहे. लोक आजारी पडत आहेत. त्यात भर म्हणून गांधीनगर ग्रामीण रुग्णालय व क्रीडा संकुलांपासून अवघ्या काही अंतरावर नगरपंचायतने कचरा डेपो केला आहे. हा कचरा रात्रभर व दिवसभर पेटवला जात आहे. याचा संपूर्ण धूर व दुर्गंधी या परिसरात पसरते. या सगळ्याला सर्वसामान्य नागरिक भरडला जात आहे. प्रशासनाचे मात्र याकडे दुर्लक्ष होत आहे.
मी एक नगराध्यक्ष आणि 3 सरपंच बघितलेले आहेत, तरी या लोकांनी या रस्त्याचं जे काय कामकाज आहे ते केलं गेलेलं नाही आहे. या कचरा डेपोचा जो काय प्रश्न आहे तो मिटवला गेलेला नाही आहे. परत सांगायचं झालं तर हा जो रस्ता आहे हा मंजूर झालेला आहे, तरी पण नगरपंचायतला विचारायला गेल्यानंतर नगरपंचायत सांगते की हा रस्ता PWDकडं आहे. PWD वाले विचारायला गेल्यानंतर PWD वाले म्हणते की हा रस्ता नगरपंचायतकडे आहे. या वादामध्ये हा रस्त्याचं काम जवळपास हा रस्ता मेन रस्त्यापासून अशोकानंदच्या पेट्रोल पंपापासून ते ग्रामीण रुग्णालयापर्यंत हा जवळपास 1.5 किलोमीटरचा पट्टा आहे. त्या 1.5 किलोमीटरच्या पट्ट्याच्या रस्त्याचं काम 3 टप्प्यामध्ये केले गेलेलं आहे. आता 3 टप्प्यामधला हा शेवटचा टप्पा आहे तो अजूनही सुद्धा रखडलेला आहे आणि याची दुरावस्था आपण आता या व्हिडिओमधून पाहिलेली असेल. तरी या लोकांना या रस्त्याचा खूप त्रास होतोय. इथं राहणाऱ्या लोकांची जरासुद्धा कुणाला काळजी नाही आहे. या लोकांचं काय मत आहे किंवा या लोकांना काय त्रास होतो हे जाणून घ्यायची कुणालाही काळजी नाही. कुठलेही नगराध्यक्ष, कुठलेही पदाधिकारी इथं येऊन भेटले नाही आहेत किंवा कुठल्याही अधिकाऱ्यांनी येऊन इथं त्याची चौकशी केलेली नाही. अधिकाऱ्यांना वारंवार अधिकाऱ्यांनी कधी चौकशी केलेली नाही आहे. अधिकाऱ्यांनी कधी आम्हाला येऊन विचारलं नाही की तुम्हाला कुठल्या सुविधा पाहिजे, काय पाहिजे, तुम्हाला काय कमी आहे किंवा काय इथं तुम्हाला काय गरजेचं आहे, कुठल्या गोष्टीचा त्रास होतोय. एका शब्दानं कुणीही इथं फिरकलेलं नाही आहे. प्रत्येक वेळी 10 वेळा जाऊन तक्रार जरी देऊन आली तरी सुद्धा इथले प्रश्न हे असेच्या असेच आहेत, कुठलाही प्रश्न मिटलेला नाही आहे. सगळ्यात महत्त्वाचा हा कचरा डेपोचा प्रश्न आहे. हा कचरा डेपोचा प्रश्न हलवला गेला पाहिजे. लहान मुलं खूप प्रमाणात आजारी पडत आहेत. त्याच पद्धतीनं हे ग्रामीण रुग्णालय जे आहे हे आमच्या गावापासून जवळ असून सुद्धा आम्ही त्याचा काही उपभोग घेऊ शकत नाही आहे, कारण तिथल्या ज्या ह्या रस्त्याच्या असुविधेमुळे तिथपर्यंत ज्या सुविधा पोहोचत नाहीत हॉस्पिटलमुळे, त्यामुळे तिथलेही कर्मचारी लोकांना सुविधा देण्यामध्ये सक्षम ठरत नाही आहे. तरी तरी या प्रशासनाने या गोष्टींचा गंभीरपणे विचार करावा. या क्रीडा संकुलनाची जी काही प्रगती थांबलेली आहे ती प्रगती करावी. त्या ग्रामीण रुग्णालयाची जी काही प्रगती थांबली आहे त्या प्रश्नांच्याकडे लक्ष देऊन ग्रामीण रुग्णालय सुरळीतपणे चालावं. एखादा अपघात झाला, एखादा पेशंट आला तर त्याला इथून तातडीनं गडहिंग्लजसारख्या ठिकाणी हलवलं जातं आणि आजऱ्या इथून अपघात झालेल्या ठिकाणाहून गांधीनगरचं ग्रामीण रुग्णालय, ग्रामीण रुग्णालयावरून गडहिंग्लज या दरम्यान एखाद्याचा जीव जाऊ शकतोय. हा जो जो लांबणीवरचा प्रवास आहे तो थांबवून ग्रामीण रुग्णालयाची जी काय असुविधा आहे, तिथं कुठल्या उपकरणांची जी काय कमतरता आहे ती तिथल्या अधिकाऱ्यांना विचारून त्या डॉक्टरांशी चर्चा करून या अधिकाऱ्यांनी त्यांना त्या पुरवाव्यात आणि तिथं सोयीसुविधा कराव्यात आणि या आजरेकरांना या ग्रामीण रुग्णालयाचा उपयोग व्हावा अशा दृष्टिकोनातून या प्रशासनानं कामकाज करावं असं मी प्रशासनाला विनंती करतो आणि थांबतो.
Bureau report, SBN Marathi.